नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या Sheti Ek Sheti या यूट्यूब चॅनलमध्ये. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी अनेक महिला ऑनलाईन अर्ज करत आहेत, परंतु अर्ज करण्यासाठी जी कागदपत्रे आहेत ती कशा पद्धतीने अपलोड करायची करायला पाहिजे या संदर्भात शासनाच्या वतीने काही सूचना देण्यात आलेल्या आहेत. त्या अशा आहेत की आधार कार्ड असेल तर त्या आधार कार्डची नेमकी कोणती बाजू त्या ठिकाणी अपलोड करायची किंवा जो काही डॉक्युमेंट तुम्ही त्या ठिकाणी अपलोड करणार आहात तर तो नेमका कशा पद्धतीने अपलोड करायचा. तर आपण सहज बोलून जाऊ की अपलोड काय करायचं, त्याच्यामध्ये डायरेक्ट डायरेक्ट इमेज उचलायची आणि अपलोड करायची, तर तसं नाही आहे मित्रांनो. त्यामध्ये अपलोड करता वेळेस आपल्याला काही काळजी घ्यायची आहे, काही डॉक्युमेंट्स नेमकी कोणत्या पद आता बरेच डॉक्युमेंट्स दोन बाजूंनी असतात, एक फ्रंट साईड आणि एक बॅक साईड. आपण दोन बाजू स्कॅन करून दोन बाजू अपलोड करण्याचा प्रयत्न करतो, परंतु काही वेळेस त्याची एकच बाजू अपलोड होते आणि आपला जो काही अर्ज आहे तर तो त्रुटीमध्ये निघण्याची शक्यता असते. आतापर्यंत आलेल्या अपडेटनुसार मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण जी काही आहे तर या योजनेचा अर्ज आपल्याला अजूनही एडिट करता येत नाही किंवा त्यामध्ये सुधारणा करता येत नाही. त्यासाठी precaution is better than cure म्हणतात, त्या पद्धतीनं आपण या ठिकाणी काही सूचना घेऊन आलेलो आहोत, तर त्या शेवटपर्यंत नक्की बघा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, आधार कार्डची जे काही आहे तर आधार कार्ड अपलोड करत असताना आधार कार्ड असेल तर त्या आधार कार्डची समोरील बाजू आणि मागची बाजू या दोन्ही एकत्र करून एकच इमेज आपल्याला तयार करायची आणि मग तीच इमेज आपल्याला अपलोड करायची. मतदान कार्ड देखील अशाच पद्धतीनं आपल्याला पुढील बाजू आणि मागील बाजू दोन्ही दोन इमेज घ्यायच्या, एखाद्या सॉफ्टवेअरमध्ये ते एकत्र करून घ्यायच्या, म्हणजे एका खाली एक आपल्याला लावून घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर आपल्याला त्या अपलोड करायच्या आहेत. थोडक्यात काय तर जे डॉक्युमेंट्स समोरील बाजूस आणि मागील बाजूस आहेत तर ते डॉक्युमेंट्स तुम्हाला दोन्ही बाजू एकत्र करून अपलोड करायचे, जेणेकरून एक इमेज त्या ठिकाणी तयार होईल आणि ती इमेजच आपल्याला अपलोड करावी लागेल. उदाहरणार्थ आधार कार्ड अपलोड करायचं असेल तर साधारणतः होतं काय की जे महिला आहेत किंवा जे अर्ज करणारे आहेत तर ते लगेचच फोटो काढतात आणि अपलोड करून देतात. एकच डॉक्युमेंट अपलोड होत असल्याने बऱ्याच वेळेस आधार कार्ड असेल, मतदान कार्ड असेल किंवा तुमचं राशन कार्ड असेल तर या डॉक्युमेंटची समोरील बाजू केवळ अपलोड होण्याची शक्यता असते. अशा वेळेस जर तुम्ही अर्ज केला तर एकच बाजू अपलोड केली जाते, तर तुमचा जो काही अर्ज आहे तर तो रद्द होऊ शकतो, बाद होऊ शकतो. तर एवढ्या मेहनतीने तुम्ही अर्ज करत आहात तर अशा वेळी जर डॉक्युमेंट व्यवस्थित पद्धतीने अपलोड केलेत, कागदपत्रे व्यवस्थित पद्धतीने तुम्ही अपलोड केले तर तुमचा अर्ज जो आहे तो नाकारला जाणार नाही. तुमचा अर्ज मंजूर होईल आणि तुम्हाला पंधराशे रुपये प्रति महिना हा चालू होऊन जाईल. तर या संदर्भात सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. बऱ्याच वेळा कागदपत्र चुकीच्या पद्धतीने अपलोड केले जातात, अशा वेळी असे अर्ज बाद होण्याची जास्त शक्यता त्या ठिकाणी तयार होते. म्हणून तुमचा अर्ज बाद होऊ नये, तुमचा अर्ज रद्द होऊ नये म्हणून लाडकी बहीण योजनेसाठीची जी कागदपत्र आहेत तर ती व्यवस्थित आपल्याला अपलोड करणं गरजेचं आहे. लाडकी बहीण योजनेसाठी सध्या अर्ज करणं खूप कठीण झालेलं आहे. कधी ॲप चालत नाही, कधी काही तर कधी वेगळीच काहीतरी अडचणी येऊन जातात. एवढे कष्ट करून देखील तुम्ही अर्ज सादर केला असेल आणि तो जर चुकला असेल तर तुम्हाला खूप जास्त पश्चाताप त्या ठिकाणी होऊ शकतो. या ठिकाणी जे कागदपत्रे आपल्याला अपलोड करायचे आहेत ती जर व्यवस्थित केली तर ही वेळ आपल्यावरती येणार नाही. आधार कार्ड अपलोड करत असताना आणि जर एकच बाजूचा फोटो काढून अपलोड करायची शक्यता असते, कारण आधारच्या दोन्ही बाजूचा फोटो एकदाच अपलोड होत नाही, त्यामुळे केवळ पुढच्या बाजूचा फोटो काढून जर तुम्ही अपलोड केलात तर अशा वेळी तुमचा अर्ज बाद होण्याची शक्यता बनते. असे न करता आधार कार्डच्या दोन्ही बाजूचे दोन फोटो काढून घ्या आणि हे दोन फोटो एकत्र जोडून एकदाच अपलोड करा. मतदान कार्ड सुद्धा अशाच पद्धतीने अपलोड करायचे, जेणेकरून पुढचा फोटो आणि मागच्या बाजूचा फोटो एकत्र जोडून घ्यायचा आणि अपलोड करायचा. राशन कार्डचा सुद्धा पहिल्या पानाचा फोटो आणि मागच्या पानाचा फोटो दोन्ही काढून घ्यायचे, एकत्र जोडायचेत आणि दोन्ही फोटो एकत्र झाल्याच्या नंतर तो जो काही एक इमेज तयार होणार आहे तर ती आपल्याला अपलोड करायचे. थोडक्यात काय, तर कोणतेही कागदपत्राचे दोन बाजूचे फोटो काढायचे असतील तर ते एकाच फोटोमध्ये जोडून अपलोड आपल्याला करायचं आहे. हे लक्षात असू द्या, हे निश्चित झालेलं आहे की माझी लाडकी बहीण याचा अर्ज जो आहे तो नारी शक्ती दूत ॲपवरूनच कोणत्याही महिलांना सादर करता येणार आहे. त्यामुळे तुम्ही अजूनही तुमच्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा अर्ज सादर केला नसेल तर लगेच ऑनलाईन पद्धतीने करून घ्या. तर अशा पद्धतीने आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केला की कशा पद्धतीने मा माझी लाडकी बहीण या योजनेसाठी डॉक्युमेंट आपल्याला अपलोड करायचे. ऑनलाईन अर्ज करताना डॉक्युमेंट्स म्हणजे जे काही कागदपत्र अपलोड करायचे आहेत ती अशा पद्धतीने करायची आहेत जेणेकरून आपला अर्ज जो काही आहे तर तो त्या ठिकाणी रद्द होणार नाही आणि आपल्याला या योजनेचा चांगल्या पद्धतीने म्हणा किंवा आपल्याला योजनेचा लाभ मिळेल आणि जो काही पंधराशे रुपये प्रति महिना आहे तर त्याच्यासाठी आपण या ठिकाणी पात्र राहू. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि व्हिडिओ आपल्या इतरही महिला भगिनींना शेअर करायला विसरू नका. भेटूया नवीन माहितीसहित नवीन व्हिडिओसहित, तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो.